नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
आळंदीजवळ असलेल्या सोळू गावात ॲल्युमिनियम प्लेट बनवणाऱ्या कंपनीत गुरुवारी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भीषण स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत तिघांचा मृत्यू झाला असून एकोणीस जण जखमी असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या दुर्घटनेतील काही जखमी व्यक्तींना ससून रुग्णालयात तर काहींना दोन खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. रामचंद्र मारुती निंबाळकर वय एक्क्याऐंशी, संतोष त्र्यंबक माने दोघे राहणार सोळू, तालुका खेड, नवनाथ पांचाळ वय पंचावन्न अशी या दुर्घटनेतील मृत्यू झालेल्या तिघांची नावे आहेत. या दुर्घटनेत बेबीताई ठाकूर वय सत्तर, नंदा संतोष शेळके वय पस्तीस, रणवीर विलास गावडे वय तीन, चंद्रकांत बबन निंबाळकर वय सत्तर, मोनू गौतम वय पंचवीस, दिनेश रामकिसन मौर्य वय वीस, दीपक सदाशिव ठाकूर वय सत्तेचाळीस, गणेश रामचंद्र कोटंबे वय छत्तीस, श्रुती सोमनाथ ठाकूर वय चार, विठ्ठल भाऊ ठाकूर वय सत्तर, निवृत्ती लक्ष्मण ठाकूर वय पासष्ट, मनीषा बबन फुलशेटे वय सदतीस, बसवराज बनसोडे वय चाळीस, नागेश दिलीप ठाकूर वय तीस, उमेश दिलीप ठाकूर वय सव्वीस, शिवांश नागेश ठाकूर वय चार, अमेंद्र रामविजय पासवान वय तेवीस, रणजित हरिश्चंद्र पासवान वय एकोणीस, सर्व राहणार सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे व अब्दुल कलाम खान वय पन्नास राहणार चिखली अशी जखमींची नावे आहेत. या आगीत सुमारे नऊ दुचाकी आणि एका चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. संबंधित कंपनीचे मालक नरेंद्र मोहनलाल सुराणा राहणार गुलटेकडी पुणे, फणेंद्र हरकचंद मुनोत राहणार शिवाजीनगर पुणे यांच्यावर आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक तुकाराम खडके यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळू ते खटकाळे रस्त्यावर माळवाडी येथे स्पेसिफिक अलॉय प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. ही कंपनी मागील चार वर्षापासून बंद आहे. कंपनी बंद असताना देखील कंपनीमध्ये ॲल्युमिनियम इंगोट ही वस्तू बनवण्यासाठी आणलेला स्फोटक कच्चा माल कंपनीत साठवून ठेवण्यात आला होता. त्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली नव्हती. या कच्च्या मालाला आग लागल्याने मोठा स्फोट झाला. यात सुरुवातीला दोघांचा मृत्यू झाला, तसेच अनेक जण जखमी झाले. घटनेत घरांचे, वाहनांचे आणि दुकानांचे देखील मोठे नुकसान झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आळंदी पोलीस तपास करीत आहेत.
पुण्यामध्ये निर्भय बनो या कार्यक्रमासाठी पोहोचलेल्या पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर पोलीस बंदोबस्तात जात असताना देखील प्राणघातक हल्ला करण्यात आला. भाजपकडून कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा दिल्यानंतर निखिल वागळे यांना निर्भय बनो कार्यक्रमाला पोहोचण्यासाठी पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. मात्र कार्यक्रमस्थळी पोहोचेपर्यंत पोलीस बंदोबस्त असताना देखील चार वेळा गाडी फोडण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर शाईफेक आणि अंडीफेक देखील करण्यात आले. महाराष्ट्रातील निर्भीड ज्येष्ठ पत्रकारांवरील हल्ल्यानं संताप व्यक्त होतो आहे. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करताना पत्रकारांवर हल्ला ही झुंडशाही सुरू असल्याचा आरोप खेड तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष अविनाश दुधवडे यांनी केला आहे.
चक्कर मारायला म्हणून घेतलेली मोटरकार परस्पर लंपास केली आहे. ही घटना CHAKAN वाकी तालुका खेड या ठिकाणी घडली. यावरून संकेत बाबुराव इंगळे राहणार पारनेर अहमदनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाच लाख रुपयांची कार एम एच चौदा के एन पंचावन्न अठ्ठेचाळीस ही गाडी चक्कर मारण्यासाठी घेऊन जात असताना ती परत न करता फिर्यादी यांची पाच लाख रुपयांची फसवणूक केली. यावरून CHAKAN पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. CHAKAN शेलपिंपळगाव येथून गावठी दारू बनवण्याचे एक हजार लिटर रसायन पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दरोडा विरोधी पथकानं गुरुवारी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी मोहितेवाडी या परिसरात करण्यात आली. CHAKAN पोलीस ठाण्यात कमलेश राजपूत राहणार मोहितेवाडी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पटत नसेल तर गोळी तयार आहे अशी राज्याच्या सत्तेतील पक्षांची एकमेकांबद्दल भूमिका बनली आहे. तेच एकमेकांच्या विरोधात आहेत. अधिकारी सत्तेत बसलेल्या नेत्यांचे ऐकून काम करीत आहेत. महाराष्ट्रात अशी स्थिती कधीच नव्हती असा जोरदार हल्ला राज्याच्या सत्तेतील शिंदे शिवसेना आणि भाजपला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख नेते Jayant Patil यांनी केलाय. निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पारड्यात टाकल्यानंतर RajGuruNagar या ठिकाणी गुरुवारी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी खेड, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर पत्रकार परिषदेत Jayant Patil हे बोलत होते.
मागील कित्येक दशके रेंगाळलेला Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाचा प्रस्ताव मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असताना राज्य सरकारने दोनशे तेरा किलोमीटर लांबीच्या पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर द्रुतगती मार्ग प्रकल्पाच्या आखणीस मान्यता दिली आहे. त्यामुळे हायस्पीड रेल्वे आणि ग्रीन कॉरिडॉर एकत्र होणार की स्वतंत्र, की हायस्पीड रेल्वे प्रकल्प थंड बासनात जाणार यावरून चर्चेला उधाण आले आहे. एकीकडे नाशिक फाटा ते चांडोली खेड दरम्यानच्या रस्त्याच्या कामाची निविदा प्रक्रियेचा कालावधी संपलेला आहे. याबाबत प्रशासन काहीही बोलण्यास तयार नसताना दररोज उठून नवीन प्रकल्पाला मान्यता देण्यात येत असून प्रत्यक्षात जागेवर काहीही काम होत नसल्याची सामान्य नागरिकांची भावना आहे. केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने व्हिजन दोन हजार वीस तयार केले आहे. त्यामध्ये पुणे नाशिक दरम्यान सेमी हायस्पीड द्रुतगती लोहमार्ग बांधण्याचे नियोजित आहे. या मार्गाची आखणी पूर्ण झाली असून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि राज्य सरकारने त्यास मान्यता दिली आहे. अंतिम मान्यतेचा प्रस्ताव केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडे मंजुरीसाठी प्रलंबित आहे. असे असतानाच पुणे ते नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाचा विषय समोर आलाय. पुणे नाशिक लोहमार्ग आणि ग्रीन कॉरिडॉर हे दोन्ही एकाच ठिकाणी होणार की स्वतंत्रपणे राबवले जाणार की हायस्पीड रेल्वेला ब्रेक लागणार हे स्पष्ट झालेलं नाही. राज्य सरकारने पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉरच्या आखणीस मान्यता दिली असून त्याबाबतचा आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाने काढले आहेत.
आळंदी येथे सुरू असलेल्या स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. CHAKAN येथून आळंदी फाटामार्गे अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे. CHAKAN हद्दीत आळंदी फाट्याच्या पुढे काही अंतरावर मात्र दुचाकीस्वारांना अडवून पेपर्स तपासण्याच्या नावाखाली नेहमीच्या शैलीत वसुलीचा त्रास दिला जात असल्याच्या अनेक तक्रारी नागरिक करत आहेत. प्रोजेक्ट छलांग RJGURUNAGAR क्रीडा संकुलात खेल उत्सव दोन हजार चोवीस संपन्न होत आहे. या कार्यक्रमात kho kho, kabaddi, tug of war आणि लंगडी यांसारखे पारंपरिक भारतीय खेळ आहेत. नारायण मेघाजी लोखंडे यांना पुण्यतिथीनिमित्त कनेरसर या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. यावेळी कनेरसरच्या सरपंच सुनीता केदारे, अशोक टावरे, दादाभाऊ गावडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणाच्या I C P ओमधून एक हजार क्युसेक्सने विसर्ग भामा नदीपात्रात गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी सुरू करण्यात आला. या पाण्याने तालुक्यातील भीमा आणि भामा नदीवरील आठ बंधारे भरणार असून या पाण्याचा फायदा उन्हाळी पिकांसह पिण्याच्या पाणी योजनांना होणार आहे. आळंदी येथे स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त गीताभक्ती अमृत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या कार्यक्रमस्थळी भेट दिली. दहा व अकरा फेब्रुवारी असे दोन दिवस ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. चिंचवड या ठिकाणी हा ग्रंथोत्सव साजरा होणार आहे. या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथ विक्री यांसह भरगच्च कार्यक्रमाचा समावेश असणार असल्याचा खेड तालुक्यातील समन्वयकांकडून सांगण्यात आलं आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.